युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा जलवा आज नाशिकमध्ये पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे यांनी जिथे सभा घेतली होती तिथेच आदित्य ठाकरेंनी सभा घेऊन आपण सुद्धा कमी नाही असं दाखवत रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमवली. शिंदेंच्या सभेची आणि आदित्य ठाकरेंच्या सभेची तुलना केली असता आदित्य ठाकरेंच्या सभेला लोक उत्स्फूर्तपणे आली होती. आपण त्याची गर्दीसुद्धा बघणार आहोत. नाशिकमध्ये स्वाभिमान यात्रा आदित्य ठाकरेंनी काढलेली आहे. मनमाड असेल किंवा इतर नाशिकच्या शहराच्या भागात सुद्धा आदित्य ठाकरे गेले. मनमाडमध्ये बोलताना आदित्य ठाकरेंनी खोके सरकारवर टीकास्त्र केलं व समोरील जनता आणि शिवसैनिक यांनी त्यांच्या भाषणाला दाद दिली. आपण बघू शकता ठाकरेंच्या सभेला किती गर्दी आहे आणि शिंदेच्या सभेला लोक मात्र उठून जातात. त्यामुळे आदित्य ठाकरे हे जिथे जातील तिथे हजारोंचा लाखोंचा ताफा घेऊन सगळीकडे जात आहेत व सरकारच्या विरोधात नारा देत आहेत. आपण बघू शकता आदित्य ठाकरेंचं क्रेज वाढत आहे. शिंदेंवर महाराष्ट्रातील जनता अगोदरपासूनच नाराज होती आणि त्यानंतर राज्यात घडत असलेल्या अनेक घटनांमुळे शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारसुद्धा बदनाम झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्य सरकार हे आदित्य ठाकरेंसारख्या युवकांच्या हातात पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.